सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. श्रीमान अमोल बापू शिंदे, शिवसेना जिल्हा प्रमुख, शिवसेना नगरसेवक तथा विभागीय अध्यक्ष, शिवसेना प्रणित राष्ट्रीय कर्मचारी सेना ST unit Solapur व श्रीमान अनिकेत दादा पिसे, शिवसेना नगरसेवक यांचा सोलापूर महानगरपालिका नुकत्याच झालेल्या नगरसेवक निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने विजय संपादन केल्याबद्दल भव्य सत्कार करण्यात आला. राष्ट्रीय कर्मचारी सेना ST unit Solapur विभागातील सोलापूर आगार विभागीय कार्यालय, विभागीय कार्यशाळा या युनिटमधील सर्व पदाधिकारी व सदस्य बांधव यावेळी उपस्थित होते. अनेकांनी सत्कार प्रसंगी अमोल बापू शिंदे यांचे सर्वच क्षेत्रात कर्मचारी बांधवांना आवश्यक असेल तेथे अनमोल सहकार्य लाभते, यामुळे आम्ही सर्व अमोल बापू शिंदे यांच्या पाठीशी खंबीरपणे कायम राहू अशा भावना मनोगतात अनेकांनी व्यक्त केल्या. राष्ट्रीय कर्मचारी सेना ST unit Solapur विभागास श्रीमान अमोल बापू शिंदे यांच्यासारखे कर्तव्यदक्ष, तडफदार व कार्यक्षम विभागीय अध्यक्ष लाभल्याने राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या सभासद संख्येमध्ये वाढ होत असल्याचे अनेकांनी सांगितले. कामगार क्षेत्रातील भगव्या वादळाचा झंझावत अमोल बापूंच्या नेतृत्वात असाच कायम राहील याची ग्वाही अनेकांनी दिली.
धनुष्यबाणला फक्त वोटिंग द्या म्हणून सांगत होते. तेव्हा सर्व ST महामंडळाचे कर्मचारी आणि खरंच आनंदाची बाब आहे की मी एक छोटीशी एक माहिती सांगणार आहे की जेव्हा इलेक्शन होतं तेव्हा मी माझ्या मिस्टरांना आणि पूर्ण घराच्यांना फक्त एकच सांगत होते, शिवसेनेची मी आमच्या ST महामंडळामध्ये संख्या वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, तरी पण आमच्या अकाउंट सेक्शनमध्ये मी लेखाकार आहे, तरी पण तिच्यामध्ये मी जास्तीत जास्त महिला आमचे माझ्याकडून महिला जेंट्स जे काही असतील ते वाढवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे सर. अजूनही इथून पुढे सांगतो की आज मी वाढवण्याचा प्रयत्न करेन आणि सर तुम्हाला पुढील अजून कारकिर्दीसाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा. ओके, धन्यवाद.
राष्ट्रीय कर्मचारी सेनेला एक भक्कम आधार शिवसेना पक्षाचा आणि व्यक्तिगत अमोलबापू शिंदे यांचा आपल्याला लाभलेला आहे. आणि सोलापूर शहरामध्ये स्वतःचे मित्र, स्वतःचे नातलग आणि स्वतःच्या सांगण्यानं मत परिवर्तन करता येईल असे लोक अमोल बापूंना पर्यायाने शिवसेनेला धनुष्यबाणाला मतदान करण्यासाठी जे काही अहोरात्र
नगरसेवक, सोलापूर महानगरपालिका गटनेते, शिवसेना सोलापूर महानगरपालिका व आपल्या राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे विभागीय अध्यक्ष श्री अमोल बापू शिंदे साहेब व अनिकेत दादा पिसे साहेब यांची हे गेल्या परवा झालेल्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल आपण आपल्या राष्ट्रीय कर्मचारी सेना सोलापूर विभागाकडून आज त्यांचा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून छोटासा सत्कार आयोजित केलेला आहे.
कार्यक्रमाचा प्रस्तावक
राष्ट्रीय कर्मचारी सेना सोलापूर विभागाचे विभागीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ अमोल बापू शिंदे, तसेच आणखी त्यांचं बळ वाढवण्यासाठी या वाघाच्या कळपामध्ये आणखी एक तरणा बांड वाघ सामील झाला, ते आमचे अनिकेत दादा पिसे यांचा सोलापूर विभागाच्या राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या वतीनं आज सत्कार करण्याचं आयोजन करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात सगळं वातावरण कमळ आणि बीजेपीचं होतं, संपूर्ण सोलापूर शहरात वातावरण कमळ आणि बीजेपीचं होतं, परंतु या सर्वांशी आक्रमकपणे संघर्ष करून विजयश्री अक्षरशः बापूंनी आणि दादांनी खेचून आणली आणि सोलापूरमध्ये शिवसेनेच्या नावलौकिकात सोलापूरचा शिवसेनेचा गड राखला. त्याबद्दल राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या वतीनं सर्वप्रथम मी या दोन्ही बंधूंचं मनपूर्वक अभिनंदन करतो. समोरच्या थोडा असं सरकार दोघं तुम्ही या दोघांच्या मध्ये, दोघांच्या मध्ये जावा. थोडा राऊंड मोठा करा म्हणजे जास्त लोक येतील. आणि थोडा लॉक करायला की महिला विभाग थोडा मागे सरका घ्या, राऊंड मोठा करा जरा, जक्का मागवा थोडं.
मागचे दिसू द्या.
चला का,
वर्कशॉप.
नंतर बोलू आपण.
इकडे बघा.
आदरणीय अमोल बापू शिंदे साहेब, अनिकेत साहेब आणि ज्येष्ठ ST कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शक, सचिव, कार्याध्यक्ष व समस्त जमलेले माझे सर्व शिवसैनिक व सभासद. मुळात सांगायची गोष्ट काय की ज्यावेळेस आपली राष्ट्रीय कर्मचारी सेना ओपन झाली त्यावेळेस आपण काही थोडेसे प्रमाणात असं विखुरलेले होतो, पण ज्यावेळेस अमोल बापू शिंदेचं नेतृत्व आपल्या सोलापूर जिल्ह्याला लाभलं त्यावेळेस जेवढे विखुरलेले आपले शिवसैनिक होते हे सर्व एक दिलाने आणि बापूंच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सूचनेनुसार, त्यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार आम्ही वेळोवेळी त्याचं पालन करून जी आमचे जी राष्ट्रीय कर्मचारी सेनेचा जो वटवृक्ष आहे हा जवळपास जिल्ह्यामध्ये आम्ही एक साधारण 700 ते 800 एवढी आज सभासद संख्या आम्ही केलेली आहे. आणि बापू, आम्ही एक तुम्हाला ग्वाही देतो की ही सभासद संख्या जास्तीत जास्त, जसं 7,000 आपली सोलापूर जिल्ह्याची कर्मचारी संख्या नाही, पण जास्तीत जास्त करण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याचप्रमाणे आता अमोल बापू शिंदेबद्दल एक थोडक्यात सांगतो की बापूंचा परिचय जस्ट नवीन होता आणि मी वर्कशॉपमधनं आलो आणि त्यावेळेस जरा परिस्थिती माझी नाजूक होती, वडील आजारी होते आणि बापूंना म्हटलं, बापू एक असं असं ऑपरेशन करायचं आहे आणि डॉक्टरनी सांगितले की एक 3.5 ते 4 लाख रुपये खर्च होईल. मग बापूंनी थोडंसं सल्ला घेतला की परिस्थिती कशी आहे काय आहे, की त्यांनी असं प्रांजळ मत मांडलं की त्यांनी ज्या मार्गदर्शनानुसार मी वडिलांचं ऑपरेशन केलं, एक महिना राहून वडिलांचं ऑपरेशन वगैरे करून जेवून खाऊन येणं जाणं करून माझा फक्त 1,500 रुपये खर्च झाला बघा. एवढं मार्गदर्शन त्यांनी चांगलं केलं. आणि जिल्हा परिषदमध्ये अडचण असू द्या, असाच एक योगायोग किस्सा मी जस्ट येऊन थांबलो आणि त्यांचं शेताच्या वाटेबद्दल कोणतरी एक येऊन बापूचा अनुभव आणि दादाचे नवीन जे आता रक्त आहे त्यांचं उत्साह, त्यांचा अनुभव या सगळ्यांनी वाढवून आपण ST कर्मचारी सेना व राष्ट्रीय कर्मचारी सेनेचा झेंडा हा सदैव भगवा फडकत ठेवू, एवढे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या की
माझा आणि अनिकेत दादाचा आयोजित केलेल्या या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सन्माननीय अवस्थी काका, मोरे साहेब, तामखाने साहेब, सर्वच कर्मचारी वर्ग.
शिवाजी चौकात काळीदासला बोर्ड
खऱ्या अर्थानं या संघटनेची सुरुवात जेव्हा झाली, माझ्याकडे जेव्हा जबाबदारी आली त्यावेळेस बोटावर मोजण्या इतके सभासद आपली सुरुवात होती.
बोर्ड लावलाय. हो, राईट राईट राईट.
पण आताच सांगितल्याप्रमाणे सोलापूर जिल्ह्यात मला वाटतंय एक नंबरची संघटना म्हणून आपल्या ST मधली शिवसेना कार्यरत आहे. संघटना कशासाठी आहे, संघटनेचा फायदा कशासाठी असतो तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. अडचण सांगून येत नाही आणि अडचणीच्या वेळेस आपला माणूस सोबत नसेल तर कर्मचाऱ्याला एकटं वाटतंय आणि अशा वेळेस आपल्या पाठीमागं आपल्या सोबत, पाठीमागं म्हणणार नाही, आम्ही तर सोबत आहोत आणि सोबत असल्यानंतर कुठलाही प्रसंग आपण अतिशय चांगल्या पद्धतीने निभावू शकतो. ती शक्ती येण्याकरता संघटन लय महत्वाची असते आणि ते संघटनेमुळं आपल्या प्रत्येकाला 100% फायदा झालेला आहे आणि याचं उदाहरण प्रत्येकाने अनुभवलेलं. हयातीमध्ये काम करत असताना तुम्हाला माहिती आहे की नोकरीत लागल्यापासून रिटायरमेंटपर्यंत बरेच अडचणी आपल्याला सामोरे जावं लागतंय. सगळ्याच गोष्टी मनासारख्या होत नाहीत, घरात आपलं कोण ऐकत नाही तुम्हाला माहित आहे. मग इथं जर आपण सगळ्या वेगवेगळ्या विभागातले कधी वरिष्ठ असतात, खाली ज्युनियर काम करायचे, या सगळ्यांमध्ये मान अपमानाच्या गोष्टी आहेत.
वेगवेगळ्या अडचणीच्या विषय या सगळ्यामधनं समतोल साधत तुम्ही नोकरी करत असताना तुम्हाला संघटनेची प्रचंड मोठी गरज आहे. आणि आज मला जरी जबाबदारी दिली आहे, या आधी मला वाटतं पिसे महाराज या पदावर काम केलेले आहेत, अनिकेतचे वडील, आणि आता माझ्याकडे जबाबदारी उद्या कदाचित कोणतरी असेल, पण या सगळ्यामध्ये आपला ऐकून घेणारा माणूस असला पाहिजे आणि आपल्या मागं उभं राहणारी भूमिका असली पाहिजे. या उद्देशानं मी गेली एक वर्ष झालं अतिशय प्रामाणिकपणे तुमच्यासोबत राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा जो सत्कार आहे ते मी असेल, अनिकेत दादा असेल, आमच्या सपाटेताई असतील, प्रियदर्शन साठे असेल, या चारही शिवसेनेच्या उमेदवाराला यशस्वी करण्याकरता तुम्ही सगळ्यांनी प्रचंड आमच्या यशामध्ये तुमचा वाटा आहे हे मी जाहीर सांगतो. कारण मला ज्या पद्धतीचे मोठ्या प्रमाणात मतं पडली, जरी माझ्या तुम्ही म्हणलात की मी कामाच्या व्यस्ताने बघितलं नसेल तरी मला माहीत आहे, कारण हा रिझल्ट दिसतोय. रिझल्ट हा माझ्या एकट्याचा नाही आहे, तर आपण सगळ्यांनी केलेल्या कामाचा आणि कष्टाचा आहे असं मला आवर्जून सांगावं लागेल. आपल्या विभागातल्या ज्या काही गोष्टी असतील, परिवहन मंत्री परवा सुद्धा सोलापूरला येऊन गेलेले आहेत, यानंतर सुद्धा येतील. परवा तुम्हाला माहीत आहे की त्यांची ST आपल्या ह्याला स्टँडला व्हिजिट झाली आणि काय काय गोष्टी समोर आल्या, काय गोष्टी या गोष्टी टाळता सुद्धा येऊ शकल्या असत्या. म्हणजे माझी त्या दिवशी त्यांच्याही बोलण्यात तुम्ही ते बघितलंय की त्यांनाही ते जड अंतःकरणाने त्यांनी काय गोष्टी केल्या, पण अधिकारी वर्ग म्हणून ज्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात ते त्यांचं कर्तव्य आहे आणि त्यामुळे त्या गोष्टी घडल्या जरी असल्या तर भविष्यात असं कुठल्याही कर्मचाऱ्यावर होणार नाही ह्याची काळजी आपणही घेतली पाहिजे आणि त्यांनी मंत्री म्हणून त्यांनी पण घेतली पाहिजे. पण त्यांनी त्या दिवशी सांगितलं की मला हे करताना वाईट वाटतंय, पण मला नाईलाजाने ते करावं लागेल, कारण ते शिस्तीचा भाग होता, पूर्ण महाराष्ट्रभर त्याचा मेसेज द्यायचा होता. आणि मला वाटतं त्या लोकांसाठी सुद्धा आपण परत एकदा साहेबांकडे जाऊयात. आपल्याला येणाऱ्या काळात आपल्याला काम करायचं आहे. मी एवढंच सांगतो की संघटित राहा, बाकी आपल्याला सगळे विषय मार्गी लावता येतील. ऐकून घेण्यासाठी जे काही मंडळी लागतात, मग माझ्यापासून ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, परिवहन मंत्री असतील आणि आपले संघटनेचे जे काही पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आपले सगळे विषय सोडवण्याचा आपण प्रयत्न करू एवढं सांगतो. माझ्या सत्कारानिमित्त आपण जेवणाची वेळ सोडून आलेला आहात, त्यामुळे मी तुमचे मनापासून धन्यवाद देतो. कारण आपण फक्त एक सांगतो की माझ्यासाठी कोणतंही काम असू द्या, तुम्ही कधीही हाक द्या, कधीही मी ऑफिसला 11 ते 2 या वेळेत बसलेला असतो. आत्ता आणि सुरुवातीला सांगितलं की कुठल्याही विषयाचं काम असू द्या, आपण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न तर नक्की करतो आणि प्रामाणिक प्रयत्न असेल तर यश त्याला प्राप्त होत आहे, हा आतापर्यंतचा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळं आपण खास करून मी एवढंच सांगतो की मेडिकलच्या विषयामध्ये आपल्या ऑफिसचा लोकांनी फायदा घेतला पाहिजे, कारण मेडिकलचे विषय तुम्हाला माहित आहे की नोकरीत तुम्ही आज तुमच्या काही जवळच्या लोकांना मला वाटतं मेडिकल क्लेम लागू असेल, पण बऱ्याच असे लोक आहेत तुमच्यासोबतचे की तुमच्या घरातले असतील, तुमचे काका असतील, मामा असतील, या लोकांना योजना मिळत नाही. मला वाटतं बायको आई एवढ्याच लोकांना मिळत असेल ना तुमचं मेडिकल केली मुलांना, त्याच्या पलीकडे पण तुमचे काही नातेवाईक आहेत की त्यांची जबाबदारी तुमच्यावर आहे, पण तुमच्या ह्याच्यावर त्याची नोंद होत नाही, तर त्याही लोकांना आपण मदत करू शकतो. अशाही लोकांचे प्रश्न आपण इथं माझ्यापर्यंत घेऊन या, आपण सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. संघटना म्हणून जे काही करावं लागेल ते अतिशय ताकदीने तुमच्या सोबत राहून येणाऱ्या काळामध्ये करू. 5 वर्षात आमच्यासाठी मतदान हे आशीर्वाद असत आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला निवडून देऊन तो आशीर्वाद दिलेला आहे. आता 5 वर्ष तुमच्यासाठी राबण्याची जबाबदारी आमची आहे आणि येणाऱ्या काळात त्या पद्धतीनं काम नक्की करू, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.